आमदार JayantPatil यांनी आपल्याकडील प्रदेशाध्यक्षपद सोडत राष्ट्रवादी सोडणार नसल्याचं सांगितलं होतं. तसंच ajitpawar यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात वाळवा तालुका सहजासहजी झुकत नाही असंही वक्तव्य केलं होतं, ज्याची रात्रभर चर्चाही झाली. त्यानंतर त्यांच्या वक्तव्याचा समाचार भाजपचे आमदार पडळकर यांनी घेतला होता. जयंत पाटलांची मानसिकता मला खचल्यासारखी दिसत आहे. ते म्हणतात तसं सांगली जिल्हा वाळवा तालुका कधी झुकत नाही, जे बरोबर आहे, पण JayantPatil हा झुकत नाही, थेट पालथा पडतोय अशी जहरी टीकाही त्यांनी केली. त्यांच्या टीकेला आता JayantPatil यांनी प्रत्युत्तर दिले. पडळकरांचा उल्लेख हा हिस्ट्री शीटर असा केलाय. तसेच अशा हिस्ट्री शीटरमुळे सभागृहात बोलणंही कठीण झाल्याचा टोला पाटील यांनी लगावलाय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यान व पुरस्कार सोहळ्यामध्ये बोलत होते. खासदार विशाल पाटील, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह पाटील, राष्ट्रवादी नेते सुरेश शिंदे, सभापती सुजय शिंदे, जिल्हा बँक संचालक मनसूर खतीब, प्राध्यापक सुकुमार कांबळे, संजय कांबळे, अविनाश वाघमारे आदी उपस्थित होते. यावेळी JayantPatil यांनी बऱ्याच बिया सध्या ऐकवण्यात येत आहेत. आता मत चोरीचा प्रकारही ऐकण्यामध्ये येत आहे. आता या सरकारकडून कोणत्या अपेक्षा करणं देखील अवघड आहे. राज्याच्या विधानसभा सभागृहामध्ये हिस्ट्री शीटर रेकॉर्डवरील गुन्हेगार हे बसायला मिळत असून सभागृहामध्ये विचार मांडणं देखील अवघड झालं, असा जोरदार टोला पडळकर यांचं नाव न घेता पाटील यांनी लगावला आहे. Congress चे नेते राहुल गांधी यांनी मत चोरीबाबत केलेला आरोप हा खरा ठरतोय. जनता हे उघड्या डोळ्याने अनुभवत आहे. मतदानामध्ये गडबड झाले. खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis देखील मान्य करत आहेत. जो राज्यभर लोकप्रिय आहे तो स्वतःलाच गावामध्ये निवडून येत नाही. इकडे ज्याला गावात कोण विचारत नाही तो मात्र सर्वाधिक मतांनी निवडून येतो. हा प्रकारच नवल असल्याचा टोलाही JayantPatil यांनी लगावला आहे.
पण ते ज्या पक्षातून उभे राहायची इच्छा त्यांची होती त्या पक्षाचे नेते आता वोट चोरी हा मुद्दा मांडायला लागले. मतांची चोरी कशी होते हे आता गेल्या काही दिवसात घराघरापर्यंत पोचलेलं आहे. म्हणजे मनसूर चाचा, तुम्ही तपासा तुमच्या नावानं किती यादीत मतदान आहे. तुमचंच चार ठिकाणी असायचं नाही तर चार ठिकाणी असायचं आणि चार ठिकाणातलं एक तुम्ही मत करायचं आणि तुम्हाला तुमच्या मताला विरोध करणारे तीन मतं तुमच्याच नावानं दुसरीकडे पडतील अशी आज देशात व्यवस्था आहे. आणि म्हणून एका माणसाची चार मतं, एका माणसाची चार मतदारसंघात मतं, एका माणसाची दोन शेजारच्या मतदारसंघात मतं, एका माणसाची चार राज्यामध्ये मतं, असा देखील प्रकार राहुल गांधींनी आता हुडकून काढलेला आहे. आणि म्हणून या देशात पहिल्यांदा सामान्य माणसं विचार करायला लागतात की अरे हे निकाल लागतात हे खरे आहेत का?
पाच दहा हजारांनी इकडे तिकडे समजू शकतो, चाळीस चाळीस पन्नास पन्नास साठ साठ हजारानं जो निवडून येणार नाही तो निवडून यायला लागला. तर विक्रम दादा आपल्याला आश्चर्यच वाटायला लागलं, एवढ्या मतानं कसा, एवढा लोकप्रिय बाबा स्वतःच्या गावात नाही तेव्हा सगळ्या. मला कमाल वाटते. मतांची चोरी भारतात होते हे आता देवेंद्र फडणवीसांनी देखील मान्य केलं. हिस्ट्री शीटर विलासराव जगताप साहेब विधानसभेत असल्यामुळं विधानसभेत विचार मांडणंही अवघड व्हायला लागले आणि त्यामुळं हा मतचोरीचा प्रकार, बाकीच्या चोऱ्या आपण ऐकतोयच, आता मतचोरीचा प्रकार आहे.